पाया पड, पाया पडून दाखव, पडा पाया. हिला काय पटलं हसायला? कोणा कोणाला आठवण झाली म्हणा लहानपणाची? कोण कोण असे कणस खात होतो उकडून मिठाच्या पाण्यामध्ये? झालं का चालू तुझं? झालं दुर्गा? का ग ह्यासाठीच उठते का लवकर? कुठं तेल सांडण, मसाला सांडण, किचनवरती ठेवलं तरी हायच खाटापाटा केलेलं. ठेवा तरी कुठं ग? सर हो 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 सांडलं हो. सर ग. ए दुर्गा, तू कोण आले हो? कोण आले? चुप चुप. मसाला आहे त्या चटणी. भाऊ भाऊ होतो. हा गाव कुणी कडली? आंघोळ करून देवपूजा करून बसली ना मग नाटापाटा करून तेल सांडती या मसाला हळद सांडती. आता आम्ही इथं ठेवलाय चहा. दीदी कुठे आहे दीदी? कणीस कोणी खाल्लं सकाळच्या पारी दुर्गा? कोणी खाल्लं उकडलेलं कणीस? दीदी संग तू खाल्लं का नाही? बघू देव बाप्पा कसा केलाय, बघू बघू देव बाप्पा कसा केला तू? कोणी केला? सगळं कळतं बरं का आमच्या दुर्गाला बोललेलं. देव बाप्पा केला, तू केला ना? बघा इथं देवपूजा केली. देवबाप्पाची पाया कशी पडली सांग, कशी पडली पाया तू? या तिथं उदबत्तीचा पडा होता इथं वरती सांगते. तर सगळं किचन आवरलंय, भांडी पण घासल्यात. किती मोठी भांडी होती बघा आज. रात्री काय भांडीच घासली नव्हती. आणि फिल्टर लावलाय भरायला, बटन चालू करा. ह्यांच्यासाठी पाणी ठेवलं, ह्यांनी काय उठलं नाही तर दुर्गाला घ्यावं लागतं. नाही जात तिकडं. आव आव पाया पड, पाया पडून दाखव, पडा पाया. हा देव बाप्पा सुखी ठेव म्हणा देव बाप्पाला मला, हाय का नाही? हो कुंकू पण लावते बरं का दुर्गा. लावा, कसं लावायचं? तिने बघितलंय मागाशी सगळं. इकडं बघ, फोटो काढ, इकडं बघ दुर्गा, इकडं बघ, हा का दुर्गा इकडं बघ. ए दुर्गा बस बस बस, चला तुम्ही उलत पालत करता. मी लावलाय हळदी कुंकू देवाला, बस झालं दुर्गा. पाय पसरून देवपूजा चालली दुर्गाची. केली की बाळा देवाची पूजा, होय ग? कशाला करते डबल? पोळं तर तिकडं जायचं नाही, भीती लांबनच बघते. चला इकडे या, चल चला चहा प्यायला चला, भूक लागली ना, चल चहा प्यायला. मम्मीचं काम वाचवती की का एक एक दुर्गा, होय ग?
ऐ ऐ, लाव कुंकू लाव की. पप्पा उठलं झोपेत ना, तू झोपायला लागली होय दुर्गा. हातरून नाही का काढायचं आता हे पारूस? चल चहा प्यायला, चहा प्यायचा ना तुला, उठ. इकडं पप्पानी जागा सोडली आणि दुर्गा झोपायला लागली. ओम झोपला इथं, बाटूला झोपायला लागला.
बाटूला झोपलं नाही.
कशाचं झोपतंय, नाटकं कशी करते बघा. सकाळी उठली कधी 6 वाजायच्या आधी. उठ चल चहा खरे खायला, बिस्किट खायला. नाही तर दुर्गा झोपली रे, खरंच झोपली दुर्गा. मी चालली चहा प्यायला, दुर्गाला नाही द्यायचा. नाटक करते. इकडं ह्यांच्यासाठी पाणी लावलं होतं तापायला, तापलंय पाणी. तिचा कुठं पण देवबापाच करते ही. इथं गणपतीचा फोटो, इथं पण देवबापा करते, पाया पडते या. हाय दुर्गा, काय लावते अंगाला? अगं पप्पा चालले की तुला ठेवून शूटिंगला. हो का हो, आता लागते माग.
अय्या, संध्याकाळी करते.
यायच्या आधीच मला बाय बाय करते, जणू काय हीच चालली पप्पा संग. डोळा दाखवा तुमचा, लाल जरीत झालंय.
चोळून चोळून चोळून
चोळून जास्त करताय हाताने. सकाळच्या पारी उठून गन पावडर केलंय.
होती ती करण रडन परत त्याला. ए, चल लवकर.
मग घे इकडं तिला.
गेल्यात पुढं.
<laughs> एका पुरीला नेलंच नाही पप्पाने.
बाटूला नको नको, मी चाललोय शूटिंगला.
आता रडते पाठीमाग.
शूटिंगला चाललोय, नको. मी माघारी येतो संध्याकाळ.
अ ते जाऊ का अंगणवाडीत? होय व.
हा हा बघ,
ते बघू का लस आहे का हिला. चल दुर्गा, लेकराला चक्कर सुद्धा आणली ना, एवढा उभा होत तर.
शूटिंगला चाललोय. नाही, ती पांडुळे समजे गेल्यात पुढं, उशीर झाला. हा बस बस बस.
काय खातोय ग पिल्लू बारकस? ओम दादा काय खातोय?
कलश.
कणीस. कणस नाही, कणीस, मकाचं कणीस. सकाळी उकडली होती बघा, ही डबल खाती. हिने सकाळी 2-4 घास खाल्लं आणि मी घरात आले राधू शाळेत जायच्या टायमाला.
आणखी हाय.
तिने खाली दिलं की फेकून गॅलरीच्या खाली.
मम्मा, आता एकच आले कलश.
अरे पप्पा उशिरा उठलं, पप्पांना नाश्ता करायला दिला, चहा चपाती भेंडी आणि कणीसच देत राहील. माझ्या आत्ता ध्यानात आलं, गडबडीत खाल्लं 2-4 घास निघून गेलं. जाऊ दे, खाल्लंय पप्पाने परा दिवशी पण.
गेम बाय वागते ह्याच्यात.
बाली लागते का बाली? दुर्गापाशी बस की, फोटो काढू दे की, दुर्गापाशी बस की एकदा.
ए उठ दुर्गा, उठ येडी. मी ह्याच्यावरचं लेपट बघा काढलंय धुवायला गादीवरचं, म्हणलं लय खराब झालंय धुवा. दुर्गा उठून बस की बाळा, उठ. तू शहाणा बाळ आहे ना, उठून बस. पोटात दुखल. काय पण खाते, नाही दिलं की रडते. चव लागली की खाऊ वाटतं, पण तिला पचतं बरं का काय पण, कारण की हे कणीस कवळ आहे. आणि मी ना एक अर्धा तास उकडले होते कणस मिठाच्या पाण्यात. पैसे वे तो दुर्गा इकडे बघ. सोलून दिली तर नाही घेतली, म्हणते मला हातानेच खाऊ दे. चांगली सोलून दिली ती मी ह्या टोपणात त्यातली मका काढून लागली वरडायला ना, आता हं हं करते सोलून दे म्हणून. खाते का होय का? <laughs> त्याचं मिठाचं पाणी भारी लागतंय का नाही? हिला काय पटलं हसायला? ए बचाळे, कोणा कोणाला आठवण झाली म्हणा लहानपणाची? कोण कोण असे कणस खात होतो उकडून मिठाच्या पाण्यामध्ये, कोणी कोणी चटणी मीठ लावून पण खात बघा. पावसाळ्याच्या दिवसात लय भारी लागतंय, छान लागतंय ना?
टाकून दे.
हम्म?
हा, मीठ टाकायचं ह्याला.
अरे ह्यात उकडतानाच मीठ टाकलंय शिजवताना, त्याच्यामुळे तर छान लागतं. त्याचं पाणी पिके लय भारी लागतं. पित होता का नाही तर आता लागल्याला बरं झालं का? <laughs> आता सध्या बघा 3:30 वाजलेत आणि इकडलं बघा बारामतीतलं वातावरण कसं आहे. हे रोज असतंय बरं का, रोज आभाळ असतंय रात्रंदिवस. हे तर गवत दिसतंय भारी, पण किती अडचण आहे बघा. आणि मी सकाळी लेपट धुतले, इकडं वाळाय टाकले. सकाळी निर्म्यात घातलं होतं, मग अशी 2 वाजता धुतलंय शाळेतनं आल्यावर. आणि सकाळी धुतलेले कपडे वाळल्यात, थोडेसे आंबट ओलीत. ऊन नाही त्याच्यामुळे काय कपडेच वाळत नाहीत. ही जोड आता जागी होती की नाटकं करता झोपायची. राधू झोपती पण ओम नाही झोपत कधी. काय होतंय नाटकं करत. दुर्गा झोपली, उठन. दुर्गा झोपली. अभ्यास करा चला, उठा. किती वाजले? 3:30 वाजल्या ते, उठा अभ्यास करा. हे गपकी गप. इकडं झोपली दुर्गा.